येत्या 20 तारखेला होत असलेल्या निवडणुकीमध्ये अरोली या गावामध्ये होत असलेल्या या सभेमध्ये उपस्थित मंचावरची सर्वच पाहुणे मंडळी, सर्व सन्मान्य मंच, आपल्या गावातली सर्व वडीलधारी मंडळी, आपल्या गावातल्या सर्व महिला भगिनी, आपल्या गावातील सर्व युवा तरुण कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, ही निवडणूक 20 तारखेची अत्यंत महत्वाची आहे. आपल्याला आपला एक नवीन प्रतिनिधी या निवडणुकीच्या माध्यमातून निवडून पाठवायचा आहे. पुढच्या 5 वर्षाची विकासाची चाबी आपण कोणाच्या हातात द्यायची अशा प्रकारचा अत्यंत महत्वपूर्ण निर्णय येत्या 20 तारखेला आपल्याला घ्यायचा आहे. आपल्या समोर अनेक लोकांनी आता आपल्याशी संवाद साधला, विविध पद्धतीने या निवडणुकीचं महत्व आपल्या सर्व लोकांना सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. विधानसभेचा सदस्य आपल्या भागातून निवडून जात असतो त्यावेळेस त्याच्यावरती अनेक गोष्टींचं दायित्व असतं. पण एक बाब मला आपल्या सर्वांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे आणि आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद द्यायचा आहे की 4 महिने पहिले ज्या वेळेस आपल्या भागातला एक तरुण सहकारी ग्रामपंचायतचा उपसरपंच ग्रामसभेतून थेट लोकसभेमध्ये पाठवण्याचं काम आपण बबलू बर्वेंचं केलं, म्हणून आपल्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद देतो. आज बबलू बर्वे खासदार स्वतः माझ्यासोबत फिरत आहेत. माझा उमेदवारी अर्ज सादर करण्यासाठी ते असो, सुनील केदार साहेब त्या दिवशी आपल्या गावामध्ये रोड शो झाला त्याच्यामध्ये पूर्ण वेळ माझ्यासोबत होते. काँग्रेस पक्षाचे सबंध कार्यकर्ते, सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरसेवक, बाजार समित्या, खरेदी विक्री असो, आपल्या ग्रामपंचायतींचे सरपंच असो, सबंध मंडळी या वेळेस एक संघ पद्धतीने राजेंद्र मुळकच्या पाठीशी उभे. इथपर्यंत नावे तर प्रहार जनशक्ती पार्टीचे रमेश भाऊ गेले का?
चांगली जोरात बॅटिंग करून गेले असेल. ते सध्या मशीन गन घेऊनच फिरून राहिले, दनादन सुरू आहे. रमेश भाऊ कारेमोरे, जंगलाच्या भागामध्ये जर आपण गेला, गोंडवाना गणतंत्र पार्टीचे हरीश उईके आणि सबंध गोंडवाना पक्ष आपल्या सोबत काम करत आहे. इथपर्यंत की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ही कार्यकर्ते आज आपल्यासोबत, नेते आपल्यासोबत काम करत आहे. ही वस्तुस्थिती आपण नाकारता येऊ शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आम आदमी पार्टी असेल, ही सर्व मंडळी ह्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व पद्धतीने ही निवडणूक लढत आहे. आणि त्यामुळेच एका बाजूला खासदार आपल्या विचारसरणीचा बबलूभाऊ बर्वे आणि आमदार राजेंद्र मुळक ही दोन्ही जोडी जर तुम्ही निवडून दिली तर आपल्या मतदारसंघाचा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यदा कदाचित 20 तारखेला थोडीशी चूक झाली आणि खासदार इकडे बबलू भाऊ आणि आमदार एखादा दुसरा कोणी वेगळ्या विचारसरणीचा आला तर खासदार एका बाजूने जाईल, आमदार एका बाजूने जाईल आणि नुकसान कोणाचं होईल? नुकसान आपलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे की आपल्याला एक सूत्रपणा पाहिजे आणि विकासाच्या पर्वावरती एक सूत्रतेने बांधलेली लोक ज्या वेळेस आपल्याजवळ प्रतिनिधी म्हणून प्राप्त होत असतात तेव्हाच आपण विकासाला अपेक्षित करू शकतो. ही स्थिती आपण नाकारता येत नाही. निवडणूक आहे, मला काही निवडणुकींमध्ये आश्वासनं द्यायची नाही. मी आश्वासनांवरती विश्वास ठेवणारा माणूस नाही. आश्वासनं ती मंडळी देतात जी आश्वासनं पूर्ण करत नाही. आणि निवडणुकीमध्ये तर कधीच आश्वासनं द्यावी नाही, कारण की हल्ली लोकांचा राजकारणी लोकांवरचा विश्वासच उडलेला आहे. हे लोक येतात निवडणुकीमध्ये मतं मागायला, मतं मागतात, निवडून येतात, निवडून गेल्यानंतर चेहराही दाखवत नाही आणि निवडणुकीमध्ये दिलेले शब्द पूर्ण करत नाही. राजेंद्र मुळक त्याच्यातला माणूस नाही, मी पहिलेच तुम्हाला सांगून देतो. मला हे जमतच नाही. आपण कृतीमध्ये विश्वास ठेवणारे लोक आहोत. एकदा जे सांगितलं ते झालंच पाहिजे, तोपर्यंत झोप लागत नाही. याच्यातला राजेंद्र मुळक मी स्पष्टपणे सांगतो. मी अमुक गोष्ट करून देईल, मी ही इमारत बांधून देईल, हा रस्ता बनवून देईल, हा प्रकल्प आणेल, अशा प्रकारच्या घोषणा करायच्या आणि नंतर पाहिलं तर भकास एकदम काही दिसत नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण करून परत राजकीय लोकांवरचा विश्वास आपल्याला उडला नाही पाहिजे, अशा प्रकारचं राजकारण आपल्याला उभं नाही करायचं. मी पण 12-15 वर्ष आमदार राहिलो. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून अनेक महत्वाच्या खात्यांची जबाबदारी माझ्याकडे होती. अर्थ खातं होतं, ऊर्जा खातं होतं, पाटबंधारे खातं होतं, सर्व महत्वाच्या खात्यांची जबाबदारी स्वीकारलेला माणूस म्हणून मी आज तुमच्या समोर आलेलो आहे. आणि हे सर्व करत असताना आम्ही पण अनुभवाने काम केलेलं आहे. उमरेड मतदारसंघाचा ज्यावेळेस मी आमदार होतो, आता तो मतदारसंघ राखीव झाला, त्याच्यामुळे मला कधी तिथून लढता येणार नाही. पण जेवढे वर्ष मी तिथे आमदार म्हणून काम केलं, योगेश भाऊ भूमिपूजनामध्ये विश्वास ठेवणारा मी माणूस नाही. नाहीतर लावले भूमिपूजनाचे बोर्ड आणि कामच पत्ता नाही. 6-6, 8-8 महिने वर्ष वर्षभर दिसतच नाही काही, आणि त्यामुळे लोकांचा भ्रम निराश होतो. मी ठरवलं होतं तिथे काम करत असताना भूमिपूजन करायची नाही. कॉन्ट्रॅक्टरला सांगायचं, बापू तू मटेरियल केव्हा टाकणार आहे? इंजिनियरला विचारायचो, अरे त्या कॉन्ट्रॅक्टरचं मटेरियल पडलं आहे का, लेबरच्या झोपड्या लावल्या का, आणि तो पूजा कोणत्या दिवशी करणार आहे, काम केव्हा सुरू करणार आहे, नक्की मला सांग. ज्या दिवशी तो काम सुरू करणार असेल त्या दिवशी जाऊन मी कुदळी मारायचो, संध्याकाळी लोकांना काम दिसायचं. या पद्धतीने आपलं कामकाज राहिलेलं आहे. म्हणून आपल्याला एक नवीन नवीन दिशेने आपल्याला ह्या मतदारसंघाला घेऊन जायचं आहे आणि त्या दिशेने आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. इथे अनेक लोक उपस्थित आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेनेची मंडळी असेल, भाषण ऐकत माझं बसले असतील कुठे ते एखाद्या भागामध्ये, आणि चला आपण जाऊया आणि राजेंद्र बाबूचं भाषण ऐकू. मी तुम्हाला पण सर्व लोकांना सांगतो, भारतीय जनता पार्टीनी शिवसेनेची मंडळी गावात असेल त्यांनाही सांगतो, तुमच्यावर जर कधी अन्याय झाला आणि आमदार म्हणून राजेंद्र मुळककडे भेटायला आले, राजेंद्र मुळक तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. अन्याय होणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहावं लागतंच, कारण की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. हा ह्या जातीचा, हा ह्या धर्माचा, हा या पंथाचा, हा ह्या पक्षाचा, ह्या गावाने मला मतच नाही टाकली, मी ह्या गावाला फंडच का देऊ, हा ह्याच पक्षाचा, हा आला याचं काम का करू, ह्या तर माया विरोधात होता, वाटेल तसा माया विरुद्ध बोलला नाही. ही घृणा ठेवून राजकारण केलं जात नाही. माणसाने मनाचा मोठेपणा ठेवून काम करायचं असतं. ज्या गावाने आपल्याला पाठीमागे ठेवलं असेल त्या गावामध्ये सतत जाणं, त्या गावामधली कामं करणं, ज्या लोकांनी आपल्या विरोधात काम केलं असेल त्या लोकांवर अन्याय होत असेल तर त्यांना वाटलं पाहिजे की किती झालं, किती विरोध केला, आणि आमदार साहेबांकडे गेल्यानंतर तो माणूस कधी आपल्याबरोबर ती गोष्ट काढत नाही आणि सरळ मुखाने आपलं काम करतो. ही भूमिका घेऊन काम करणारी आम्ही सर्व मंडळी आहोत. आणि म्हणून आपण निर्धास्तपणे निर्धास्तपणे ह्या वेळेस बदल करण्याची भूमिका घ्या. मी सबंध आज 15, 12वा 13वा दिवस आहे माझा, मी फिरून राहिलो मतदारसंघामध्ये, सबंध दौरा करत आहे. त्या कोलितमाऱ्यापासून मी दौरा सुरू केला. कोलितमारा असो, तिकडे घाटपेंढरी असो, इकडे मानेगाव टेक असो, देवलापार असो, पथरई असो, वडंबा असो, त्या भागातला करंबाड, दहेगाव जोशी, तामसवाडी, चाचेर, निमखेडा, आत्ता तारस्याला जाऊन आलो, रामटेक शहर, भंडारबोडी, नगरधन, सबंध मतदारसंघ फिरला आणि सर्व जागी उत्स्फूर्त स्वागत झालं. लोकांनी सांगितलं, राजेंद्र बाबू आम्ही ठरवून घेतलेलं आहे, यावेळेस बदल करायचा म्हणजे बदल करायचाच, परिवर्तन करायचं म्हणजे करायचंच, हा लोकांनी निर्धार घेऊन ठेवलेला आहे. अशा प्रकारची स्थिती आलेली आहे. अरोली गाव पण मागे राहायला नाही पाहिजे. अरोली गावा काही छोटं मोठं गाव आहे का? बाजारपेठ आहे. आणि तुम्ही ठरवलं ना अरोली गावावाल्यांनी, तर एखाद्याला आणि एखाद्याला एवढी ताकद आहे तुमच्यामध्ये, झोपवण्याची पण आहे आणि उठवण्याची पण ताकद आहे. मी चांगल्याने ओळखतो ना योगेश, बरोबर आहे की नाही? हे गाव एक समृद्ध आणि लोकांमध्ये जाणकार असणारं गाव आहे. पण माझी विनंती आपल्याला, या गावापासून 10 किलोमीटरच्या परिसरामध्ये जे काही आपले नातेवाईक संबंध, दोस्त, मित्र, जे काही लोक असतील त्यांना नक्की सांगा की अरोली गावाने निर्णय घेतलेला आहे की यावेळेस बदल करायचा म्हणजे करायचा. तुम्ही पण आपल्या गावामध्ये हा निर्णय करा, अशा प्रकारची विनंती. माझा प्रचार तसा पाहिला तर तुम्हीच केला पाहिजे, कारण की तुम्हीच मला आमदार बनवू शकता, तुमच्याच हातात मतदार आहात तुम्ही. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि घटना लिहून सर्वांना मत देण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्या मताच्या माध्यमातून तुम्ही आपला प्रतिनिधी निवडून देत असता. आणि हा प्रतिनिधी कशासाठी जातो निवडून? का तुमच्या घामाचा जो पैसा आहे, जो कराच्या रूपाने राज्याच्या तिजोरीमध्ये जात असतो, तो कसा खर्च करायचा, कोणत्या क्वालिटीचे कामं व्हायला पाहिजे, किती वेळेच्या आतमध्ये व्हायला पाहिजे आणि किती जास्तीत जास्त पैसा आपल्याकडे यायला पाहिजे, याच्यासाठी प्रतिनिधी निवडून पाठवता. मग एखादं काम झालं आणि काही झालं, या एखादं काम मंजूर केलं तर मोठमोठे होर्डिंग लावतात लोक, जसं काही स्वतःच्याच खिशातून पैसे खर्च करून राहिले. हा काही आमच्या खिशातून पैसा खर्च होऊन राहिला का? तुमचा पैसा आहे. तुमचा पैसा खर्च करणं काय उपकार करून राहिलो का आम्ही? उपकाराची भाषा लोकप्रतिनिधी कधी केली नाही पाहिजे. तुमच्या बाबतीत चर्चा लोकांनी तुमच्या पाठीमागे केली पाहिजे. तुमचे स्वतःचेच होर्डिंग लावायचे आणि स्वतःचीच पाठ थापवून घ्यायची मला नाही जमत ते.
आपला बाबतीत चर्चा आपल्या पाठीमागे व्हायला पाहिजे की ही इमारत राजेंद्र मुळकमुळे दिसत आहे, हा प्रकल्प राजेंद्र मुळकमध्ये दिसत आहे, माझ्या हाताला काम राजेंद्र मुळकमुळे भेटलेलं आहे. ही चर्चा गुजरीवर, पानठेल्यावरती, मयतीमध्ये, लग्नामध्ये तुमच्या पाठीशी ज्यावेळेस होत असते त्याला खरा प्रचार म्हणत असतात. होर्डिंग बॅनरनी प्रचार होत नसतो, होर्डिंग बॅनरच्या माध्यमातून स्वार्थ दिसत असतो. विकास कामं घडवायची असतात त्यावेळेस स्वार्थ नसतो आणि नसावा पण आणि बघावं पण नाही त्या दृष्टीने. म्हणून त्या दृष्टीने काम आपल्याला करायचं आहे. ही निवडणूक ह्या सर्व गोष्टींसाठी महत्वाची आहे. अरोली भाग हा धान उत्पादक शेतकऱ्यांचा भाग आहे. या भागातला धान उत्पादक शेतकरी पेनच्या पाण्यावरती अवलंबून असणारा ह्या भागातला कास्तकार आहे. तो खरीप आणि रब्बीपर्यंतच मर्यादित राहिला 20 वर्षामध्ये. एखाद्या वेळेस अतिवृष्टी आली, नुकसान भरपाईची चेकची बिचारा वाट पाहत असतो. आपल्याला त्याच्यातून बाहेर काढावं लागणार आहे. खरीप आणि रब्बीच्या भरोश्यावरती घर चाललं नाही पाहिजे. आपल्या कास्तकाराला जोडधंदा आपल्याला उभा करून द्यावा लागणार आहे आणि तो उभा करण्यासाठी आपल्याला ह्या निवडणुकीचा सामना करायचा आहे. उद्या दूध उत्पादक शेतकरी म्हणून तो तयार व्हायला पाहिजे, रेशम उत्पादक शेतकरी म्हणून तयार व्हायला पाहिजे, कुक्कुटपालन करू शकला पाहिजे. काही झालं आणि किती वाईट परिस्थिती आली खरीपामध्ये आणि रब्बीमध्ये, पण माझ्याकडे जोडधंदा आहे, मी माझं घर चालवू शकतो. ही भूमिका आमच्या भागातल्या शेतकऱ्यांची निर्माण व्हायला पाहिजे. ती लढाई आपल्याला लढायची आहे. वरच्या पाण्यावरती खरीप होऊनच जातं. इरिगेशन ज्याच्याकडे असेल, ओलिताची सोय, त्याचं रब्बी होऊन जातं. आणि नुसता कास्तकार काय तिथपर्यंतच मर्यादित ठेवायचा आहे का? नाही, आमचाही कास्तकार समृद्ध व्हायला पाहिजे. आमचे लोकप्रतिनिधी वारंवार त्याचे प्रश्न सरकार दरबारी मांडले पाहिजे. अशा प्रकारचे लोकप्रतिनिधी आपल्याला निवडून पाठवायचे आहे. तरुण मोठ्या आशेने राजेंद्र मुळककडे पाहत आहे की उद्या राजेंद्र मुळक निवडून आला तर माझ्या हाताला काम भेटू शकतं. अशा प्रकारची एक मोठी चळवळ या निवडणुकीमध्ये मोठ्या स्वरूपात तरुण वर्ग माझ्याकडे त्या आशेच्या नजरेने पाहत आहे. मी त्यांना विश्वास देतो की माझ्या हातात काही जादूची छडी नाही, मी गोल गोल घुमली उद्या आमदार झालो तर सर्वच काही हिरवं रान करून देईल. पण हो, मी प्रयत्नांची पराकाष्ठा केल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रयत्नांची पराकाष्ठा जो करतो, जो निर्धार करतो, त्याचीच कामं पूर्ण होत असतात. आणि तशा प्रकारचं आपण वातावरण करू. कारखानदारी येऊ शकते, कोण म्हणतं कारखानदारी येऊ शकत नाही? MIDC येऊ शकते. कोण म्हणतं नाही येऊ शकत? आणि नुसती MIDC आणली म्हणजेच कारखानदारी उभी होते असं काहीच नाही आहे. कारखानदारी उभी करण्यासाठी तशा प्रकारचं लोकप्रतिनिधीला वातावरण निर्माण करावं लागतं. कच्चा माल एखादा इंडस्ट्रीवाला आहे, त्याला इंडस्ट्री टाकायची आहे, असाच टाकून देईल का होतो? तो पण व्यापारी आहे ना, तोही आपले गुंतवणूक करणार आहे, तोही कुठून तरी बँकेतून कर्ज घेणार आहे आणि ते सर्व घेतल्यानंतर तो आपली आस्थापना उभी करेल आणि ती उभी केल्यानंतर त्याला 2 रुपये भेटले पाहिजे. व्यापारी आहे तो, काही धर्मशाळा आहे का का बिना पैशाचा तो इंडस्ट्री चालवणार आहे? तशा प्रकारचा त्याचा माल हा लवकरात लवकर मार्केटमध्ये पोचला पाहिजे. कच्चा माल त्याला लवकरात लवकर प्राप्त व्हायला पाहिजे आणि हे सूत्र सोबत त्याच्या इंडस्ट्रीमध्ये त्याच्यात जास्तीत जास्त लोक कामाला लागला पाहिजे. हे ज्या वेळेस एखाद्या वेळेस सूत्र त्याला दिसतं त्याच वेळेस तो आपली आस्थापना आणि आपली फॅक्टरी टाकत असतो. आणि तशा प्रकारचं वातावरण निर्माण आम्हाला करावं लागतं. आम्ही जे लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही जर सजग राहिलो, आम्ही त्या पद्धतीचे वागणारे राहिलो तरच ही गोष्ट शक्य आहे. मी ज्या मतदारसंघामध्ये यापूर्वी काम केलेलं आहे उमरेडला, Tata power, Ira international, sir Lodha industry, सर्व प्रकारचे कारखाने आले, झगडून झगडून आणले मी आणि तशा प्रकारचं तिथे नेटवर्क तयार केलं, त्यानंतरच ती कारखानदारी आली. आज उमरेड मतदारसंघाच्या उमरेड MIDC ची स्थिती ही आहे का नवीन जागा अधिग्रहण करावी लागत आहे, होती ती जागा पूर्ण इंडस्ट्रीनी भरून गेलेली आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्या त्या जुन्या भागातल्या तरुणांना मी कामाला लावू शकलो. आमच्या महिला भगिनी सुतगिरण्या उभ्या झाल्या, दोन दोन महिला भगिनी तिथे आज कामावरती जातात. ही अगरबत्तीचा क्लस्टर आम्ही तयार केला. आणि नसेल तर आपण नक्की फोन लावा, उमरेडला फोन लावा, भिवापूरला फोन लावा, कुईला फोन लावा, नातेवाईक दोस्त मित्र संबंधी कोणी असतील नक्की फोन लावून विचारा राजेंद्र मुळकचं कामकाज कसं होतं, विचारा तुम्ही. मला विश्वास आहे 100% भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो, कोणत्याही पक्षाचा माणूस असो, तो हे नक्की म्हणेल का राजेंद्र मुळक आमच्याकडे आमदार होता, इमानदारीने त्या माणसाने आमच्या मतदारसंघाची सेवा केली. हा शब्द 100% निघेल. हा नाही निघाला तर मी राजकारण सोडून. मला विश्वास आहे, कारण मी त्या पद्धतीचं काम तिथे केलेलं आहे. त्याच पद्धतीचं काम आपल्याला ह्याही मतदारसंघामध्ये उभं करायचं आहे. 2-4 दिवसमध्ये खूप लोक येतील, वेगवेगळ्या पद्धतीने माझ्यावर खूप प्रहार करत आहेत, खूप माझ्यावरती टीका टिप्पणी होत आहे. मला काही कोणावरती टीका टिप्पणी करायची नाही, मला जमतच नाही. टीका टिप्पणी ते लोक करतात ज्यांच्या पायाच्या खालची वाळू सरकलेली राहते. त्यांना माहित आहे की यावेळेस आपला जुगाड जमत नाही म्हणून राजेंद्र मुळक बाहेरचा आहे. आता होता तू बाबा 20 वर्ष तू का दिवे लावले?
तुनका दिवे लावले. माझ्या 10 वर्षापासून मी मेहनत करून राहिलो. माझ्या तहसील कार्यालयासमोर माझं घर आहे, खाली माझं ऑफिस आहे. रडत आलेल्या माणसाला राजेंद्र मुळकनी हसत पाठवलेला, हे कधी कोणी बोलू शकत नाही. सतत आम्ही लोकांच्या संपर्कात, पारशिवनीला बसतो, देवलापारला बसतो, कनानला माझं ऑफिस आहे तिथे बसतो आणि लोकांची कामं करतो. पदावर नसताना आम्ही लोकांची सेवा केली. पद काही कायम असतं का हो? काही अंबरपट्टा घालून आलाय का कोणी? का नेहमी खुर्चीवर बसला राहील? खुर्चीवर ही कायम नाही आहे. खुर्चीवर भेटलेला सलाम हा खरा नसतो. खुर्चीवर भेटलेला सलाम तुम्हाला नाही भेटत, त्या खुर्चीला भेटतो. मला सलाम पाहिजे खुर्चीवर नसताना. खुर्चीवर नसताना त्याला सलाम भेटतो ज्यांनी खुर्चीवर असताना इमानदारीने सेवा केली. आणि म्हणून या पद्धतीचं राजकारण आपण उभं करू, या पद्धतीचा राजकारणाचा व्यवस्था आपण निर्माण करू. द्वेषाचं राजकारण आपल्याला उभं नाही करायचं. आपल्या गावात सरपंच असेल, त्याची बॉडी आली, आमची नाही आली. एखाद्या वेळेस त्याची आली म्हणून काय त्याला असंच सोडून द्यायचं का? असं आमच्या विरोधात आला, पण त्यांनी जर एखादं न्यायिक काम आणलं तर करावं लागणार आहे. पुढच्या वेळेस एखाद्या वेळेस आमची बॉडी आली तर आमच्या बॉडीचं काम करावं लागणार आहे. ही तर व्यवस्था निर्माण, घृणाचं राजकारण आपल्याला उभं करायचं नाही आणि तशा प्रकारचं राजकारण राजेंद्र मुळक करणार नाही, हा विश्वास मी तुम्हा सर्व लोकांना देतो. वेळ व्हायला आलेला आहे, इथून रामटेकच्याही सभेला जायचं आहे. माझी आपल्या सर्व लोकांना विनंती आहे की 20 तारखेला मला बॅटचं चिन्ह भेटलेलं आहे. 20 तारखेला बॅटच्या चिन्हाची बटन आपल्याला दाबायची आहे. ही जी बॅट मला भेटलेली आहे, आता नाही मला बॅटिंग करायची. माझी बॅटिंग हे रमेश भाऊ वगैरे सर्वच करून राहिले 20 तारखेपर्यंत. राजेंद्र मुळकची बॅटिंग होणार आहे 24 तारखेनंतर. 23 तारखेपासून पुढचे 5 वर्ष विकासाचे छक्के चौके नाही मारले तर माझं नाव राजेंद्र मुळक नाही. हा विश्वास मी आपल्या सर्व लोकांना देतो आणि आपल्या सर्व लोकांना अत्यंत नम्रपणे विनंती करतो हात जोडून की यावेळेस 13 नंबरची बॅट चिन्हाची बटन दाबून आपली काम करण्याची, सेवा करण्याची संधी आपण सर्व लोक मला द्या, एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो आणि पुढचा रामटेकच्या सभेला जाण्याची परवानगी मागतो. जय हिंद, जय भारत, जय भीम. वारे बॅट.
आ गए बैट. सामूहिक सत्कार.